नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. मागच्या आठवड्यात हुरडा पार्टीच्या निमित्ताने गावी शेताकडे जाण्याचा योग आला. गरम गरम हुरडा तर खाल्लाच, पण त्याचबरोबर जेवण देखील शेतातच चुलीवर बनवलं होतं. 2 दिवस आम्ही शेतात गेलो होतो. पहिल्या दिवशी अर्थातच नॉनव्हेजचा बेत केला होता. नेहमीच्या चिकन किंवा मटण रश्श्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं होतं. शेतात हरभऱ्याची कोवळी भाजी आली होती, तेव्हा Harbharyachi Bhaji घालून केलेला खिमा करायचं ठरलं. भांडी अगदी मोजकीच होती. उपलब्ध साहित्य वापरून ही भाजी केली आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक टोमॅटो देखील चिरून घेतला आहे. या भाजीला टोमॅटो घालणं ऐच्छिक आहे, कारण हरभऱ्याची भाजी देखील थोडीशी आंबट असते. ही आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे आणि हा लसूण, मिरची आणि जिरे वाटून ठेचा केला आहे. दोन्ही साहित्य घरून वाटून आणलं होतं. हरभऱ्याची पानं खुडून घेतली आहेत. निबर काड्या असतील तर त्या काढून टाकाव्यात. हिवाळ्याच्या आसपास ही भाजी बाजारात उपलब्ध असते. पानांमध्ये आळी देखील असू शकते, त्यामुळे काळजीपूर्वक भाजी निवडावी. हरभऱ्याच्या पानांची डाळ घालून केलेली भाजी कशी करायची ते मी आधी दाखवलं होतं. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अर्धा किलो खिमा आहे. यामध्ये 1 चमचा हळद आणि मीठ घातलं आहे. हळद मीठ खिम्याला चांगलं लावून घ्यावं. 1 चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे, ती देखील खिम्याला चांगली लावून घ्यावी. शेतातल्या घरात ही अशी चूल आहे. जेव्हा जेव्हा आम्ही शेतात जातो तेव्हा बहुतेक वेळा स्वयंपाक या चुलीवरच होतो. आजीने चूल पेटवून तयार ठेवली आहे. कदाचित तुम्हाला माहिती असेल, चुलीवर स्वयंपाक करण्यापूर्वी पातेल्याला ओल्या मातीचा एक थर देतात, म्हणजे पातेलं जास्त काळं होत नाही. पातेल्यात तेल गरम केलं आहे. चिरलेला कांदा यामध्ये घातला आहे. कांदा परतला की टोमॅटो घातला आहे. हळद मीठ लावून ठेवलेला खिमा यामध्ये घातला आहे. याप्रमाणे चुलीवर करणं जरी सगळ्यांना शक्य नसलं तरी घरी गॅसवर ही भाजी नक्की करू शकता. खिमा चांगला परतला की यावर झाकण ठेवावं. पुरेसं मोठं ताट नव्हतं म्हणून मी हा तवा ठेवला आहे. थोडंसं पाणी झाकणात ठेवलं आहे, म्हणजे खिमा तळाशी लागणार नाही. तुम्ही गॅसवर जेव्हा कराल तेव्हा गॅसची फ्लेम लो ठेवा. मिठामुळं खिम्याला पाणी सुटतं. 5 मिनिटांनंतर खिमा खालीवर केला आहे.
तव्यातलं कोमट पाणी यामध्ये घातलं आहे. पाणी अगदी थोडंसंच, खिमा शिजेल इतपत घाला, खूप जास्त पाणी घालू नका. पुन्हा 10 मिनिटं खिमा शिजू द्यावा. भाजी आता चिरून घेणार आहे. खूप बारीक चिरायची गरज नाही. आता बऱ्यापैकी शिजला आहे. एक्स्ट्राचं पाणी थोडंसं आटू द्यावं. आता यात लसूण मिरचीचा ठेचा घातला आहे. चिरलेली भाजी यामध्ये घालावी. सर्व एकदा परतून घेतलं आहे. खिम्याला मीठ लावलेलं होतं, त्यामुळे जर गरज वाटली तर आणखी मीठ घालू शकता. इतर पालेभाज्यांप्रमाणे हरभऱ्याच्या भाजीला तितकंसं पाणी सुटत नाही, म्हणून तव्यातलं भाजी शिजेल इतपत थोडंसं पाणी यामध्ये घातलं आहे. पुन्हा झाकण ठेवून भाजी आता शिजू द्यावी. खिमा बऱ्यापैकी शिजला होता. Harbharyachi Bhaji 5 मिनिटात चांगली वाफली जाते. हरभऱ्याच्या भाजीची आंबूस चव आणि मिरचीचा ठेचा यामुळे भाजी छान आंबट तिखट लागते. तुमच्या किचनमध्ये देखील तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. त्याचप्रमाणे वेगळ्या ठिकाणी जरी केलेली असली तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.